नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे ही कसबा बावडा व उजगाव ह्या दोन्ही दिंड्या एकत्र इथं जमलेल्या आहेत. त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाऊले चालती पंढरीची वाट. तर सर्व वारकऱ्यांच्या मनी पंढरीला जाण्याची किती उत्सुकता आहे ते बघा.
माऊली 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 रूप तुझे माऊली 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 माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 रूप तुझे तुझे माऊली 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 रूप तुझे माऊली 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 रूप तुझे विठ्ठला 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 रूप तुझे विठ्ठला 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 रूप तुझे विठ्ठला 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 रूप तुझे विठ्ठला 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 रूप तुझे माऊली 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 माऊली.
चला जरा सरका, चला जरा सरका.